मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत 17वी विद्यापीठस्तरीय संशोधन स्पर्धा म्हणजेच अविष्कार 2024-25 दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी पार पडली.
नाही करा सर आता बस.
या कार्यक्रमाअंतर्गत काही निवडक मॉडेल्स आपण पाहू. कृषी विभागाअंतर्गत कांदा पावडर प्रक्रिया व्यवसाय संधीचे अध्ययन हा एक मॉडेलचा भाग. यात एक असं मॉडेल आलं होतं की बहुउद्देशीय कोळपणी यंत्र, ज्यामध्ये एकाच वेळेस शेतकरी दोन गोष्टी करू शकतो. एक म्हणजे खत देऊ शकतो आणि दुसरे म्हणजे त्याचबरोबर ते कोळपणी करू शकतं. त्याच्यात उपाय आणि फायदे हे पण त्या मॉडेलमध्ये दिले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता की यंत्रामुळे वेळेचे जतन, कोळपणी यंत्रातून घनकचरा आणि खाली हे संबंधित मॉडेल तुम्ही बघू शकता. यात विविध खाली कोळपणी दिलेले आहेत, त्याचे पार्टसुद्धा दिलेले आहेत की ते वेगवेगळे पार्ट्स त्याच्यामध्ये बसून शेतकरी ह्या एकाच वेळेत दोन गोष्टी करू शकतो. तुम्ही बघू शकता की इकडे वेगवेगळे पासेस दिलेले आहेत, कोणत्या पास ज्या शेतात चालतात त्या पास. तसेच सर्वांचे लक्ष वेधून घेणारे एक मॉडेल असे होते की वाऱ्यातून वीज निर्मिती करणे. तुम्ही बघू शकता की खाली एक मोठा वाईन निर्मितीचा प्रकल्प त्या अनुषंगाने तो होता. इकडे सॉफ्टवेअर रिलेटेड हे एक मॉडेल होतं, Hydrogel 3D printing for wound healing and tissue scaffold अशा प्रकारचं हे एक मॉडेल होतं. अजून बरेच मॉडेल होते, बरेचसे मॉडेल यामध्ये कव्हर करता आले नाही. इकडे काय आहे? Exploring the biofilm forming microbial communities in production of biohydrogen, म्हणजे बायोहायड्रोजन बनवण्याचं एक मॉडेल आहे. त्यानंतर अजून इकडे काय बघता येईल, बरेचसे मॉडेल त्यांचे परीक्षण झाल्यामुळे ते मॉडेल काढले होते. तरी जे जे मॉडेल आपल्याला नंतर नंतर उपलब्ध होते ते ते आपण बघण्याचा प्रयत्न केला. त्यात हे एक चांगलं मॉडेल होतं की रेस्क्यू मॉडेल म्हणून एक मॉडेल होतं की ज्या सैनिकांना रेस्क्यू करण्यासाठी हे एक मॉडेल आहे. वरती तुम्ही बघू शकता की अविष्कार 2024 रेस्क्यू रनर म्हणून अशा पद्धतीचं एक मॉडेल आहे. त्याची माहिती देताना तेथील मॉडेलचे विद्यार्थी. स्मार्ट इन्फंट केअर क्रॅडल म्हणजेच हा एक असा पाळणा आहे की त्यामध्ये छोटं लेकरू जर तुम्ही ठेवलं तर त्याच्या रिलेटेड त्याला काय हवं काय नाही, तो कुठल्या धोक्यात आहे का, हे सगळं तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे एक मॉडेल आहे एकात्मिक शेती पद्धती, म्हणजे वेगवेगळ्या शेतीच्या गोष्टी एकाच ठिकाणी करून म्हणजेच वेगवेगळ्या शेतीच्या पिके आणि त्यापासून जो कचरा निर्माण होतो त्याच कचऱ्यापासून इतर गोष्टी म्हणजे कुक्कुटपालन, ॲझोला निर्मिती अशा बहुतांश गोष्टी. त्यानंतर ही पुणे विद्यापीठाची कमवा शिकाची टीम.